नमस्कार मित्रांनो, आपण श्रीलंकेतल्या काही ठिकाणावर यापूर्वी चर्चा केलेली आहे. त्यातली काही महत्वाची ठिकाण आणखी राहून गेली म्हणून मी थोडंसं आपलं लक्ष याकडे वेधतो. श्रीलंकेमध्ये अनुराधापूर नावाचं गाव आहे. आता अनुराधापूर ही श्रीलंकेची सगळ्यात जुनी राजधानी, इसवी सनापूर्व 5व्या शतकापासून ती राजधानी त्या ठिकाणी होती. आणि इसवी सनापूर्व 245 हा जो काळ आहे म्हणजे सम्राट अशोकाचा काळ आहे. त्या काळामध्ये सम्राट अशोकाने आपला मुलगा महेंद्र याला श्रीलंकेत पाठवलं. तेव्हा तिथे जो तिष्य नावाचा राजा होता त्याची पदवी होती देवानाम प्रिय. जसं प्रियदर्शी किंवा देवानाम प्रिय अशा प्रकारचं विशेषण किंवा संबोधन हे सम्राट अशोकासाठी वापरण्यात येतं, त्याचप्रमाणे हा जो तिष्य राजा होता तोही सम्राट अशोकासारखा स्वतःला महान समजत असे. त्याचा प्रभाव श्रीलंकेवर होताच, पण त्याचीही पदवी देवानाम प्रिय, प्रियचं प्राकृतमध्ये, पाली प्राकृतमध्ये प्रिय होतं. आणि त्या ठिकाणी तो राजा होता, मोठा सम्राट होता. तर त्या ठिकाणी हा जो महेंद्र गेला, सम्राट अशोकाचा मुलगा, त्याची भेट झाली त्या ठिकाणी. त्या भेट झाली त्या ठिकाणाचं नाव मिहिंतले आहे. म्हणजे त्याही ठिकाणी लोक जातात. मोठा खडक आहे आणि त्या खडकावर एक लहानसं बौद्ध स्तूप आहे आणि अवतीभोवती सुद्धा तशा प्रकारचे स्तूप उभारले आहेत. त्या ठिकाणाला सुद्धा एक तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. मिहिंतले म्हणजे ज्या ठिकाणी महेंद्र थांबला किंवा तिष्याला भेटला ते ठिकाण. तल हा शब्द आपल्याकडे सुद्धा स्थळ या अर्थाचा आहे, स्थळ हा संस्कृत शब्द आहे. तर त्यानंतर मग पुष्यमित्र, पुष्य, तिष्य, तिष्य, पुष्य नाही, देवानांप्रिय तिष्य यांनी महेंद्राकडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. नंतर त्या तिष्याच्या पत्नीला इच्छा होती आपणही बौद्ध धर्म स्वीकारावा. तेव्हा मग महेंद्राने आपल्या वडिलांकडे निरोप पाठवला की हा देवानांप्रिय तिष्य याच्या पत्नीची इच्छा आहे. तिचं नाव बहुतेक अनुला वगैरे काहीतरी होतं. तर तेव्हा संघमित्रा जी सम्राट अशोकाची मुलगी ही तिला दीक्षा देण्याकरता त्या ठिकाणी गेली आणि दोघंही मग श्रीलंकेतच राहिले, ते परत भारतात काही आले नाही. अनायासे मला एका ठिकाणी अनुराधापूरमध्येच जो महेंद्र आहे त्याचं स्तूप पाहायची संधी मिळाली आणि नंतर संघमित्रेचाही स्तूप म्हणजे संघमित्रेच्या अवशेषावर स्तूप उभारला आहे, मोठा स्तूप आहे. महेंद्राचा थोडासा छोटा आहे, पण दोन्ही स्तूप त्या भागात आहेत. अनुराधापूर हे महत्वाचं ठिकाण यासाठी आहे, संघमित्रा जेव्हा त्या ठिकाणी गेली अनुराधापूरला, ती राजधानीचं ठिकाण होतं. त्या ठिकाणी ती बोधी वृक्ष जो आहे गयेचा, गयेला बोधी गया म्हणतात. बोधी म्हणजे ज्ञान. ज्या गयेला ज्ञान प्राप्त झालं पिंपळाच्या झाडाखाली त्या झाडाला बोधिवृक्ष आणि त्या ठिकाणाला बोधिगया असं म्हणतात. तर त्या बोधिवृक्षाची एक फांदी ती घेऊन गेली होती किंवा रोपच घेऊन गेली असेल कदाचित. फांदी हा शब्द वापरण्यात येतो वारंवार, पण इतका मोठा काळ आहे, त्या काळामध्ये त्या फांदी वाळली असेल, कारण 5-6 महिने तरी किमान लागत असेल, कारण फार काही साहित्य नव्हतं आणि काही सलग रस्ताही नव्हता ना, मग जहाजातून जावं लागे. आताही बराच काळ लागतो, 2-3 दिवस तरी लागतात जहाजातून कोलंबोला जायचं. कोलंबो तर दूर आहे, पण तुम्हाला रामेश्वरम पासून जाफनापर्यंत जायचं असेल तर 2-3 दिवस लागतात. तर अशा तऱ्हेने त्या काळात आणखी ह्या सुखसोयी नसतील सगळ्या, तर ती बोधिवृक्षाचं जे रोप आहे ते त्या ठिकाणी लावलं. तर ते जे रोप लावलेलं आहे त्याला अतिशय महत्वाचं स्थान आहे. म्हणजे भारतातले लोक सुद्धा त्या ठिकाणी त्या बोधिवृक्षाचं दर्शन करायला जातात किंवा त्याला स्पर्श करायला जातात, पण त्याला स्पर्श करता येत नाही आपल्याला. त्या ज्या फांद्या आहेत त्याला स्पर्श करता येत नाही. तर त्याला जो आधार दिलेला आहे त्यांनी, आधारासाठी काही लाकडं किंवा काही लोखंड असेल कदाचित, लोखंडाच्या कांबी त्यांनी वापरल्या आणि त्याला सोन्याचा मुलाम आहे. अनायसे मी सुद्धा त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्या जे आधार आहे त्याला स्पर्श करण्याची संधी मला मिळाली. मी काही धार्मिक माणूस नाही, खरं म्हणजे नास्तिकच आहे, पण अशा गोष्टीबद्दल आपण भावूक होऊन जातो की बुद्धाशी संबंध असलेलं ठिकाण आणि त्याला आपला स्पर्श होणं किंवा बुद्धाची मूर्ती पाहिली तरी आपल्या मनात एक श्रद्धाभाव जागा होतो की ज्यांनी इतकी मोठी क्रांती केली, जगभर ज्याचा विचार पसरला तो आपल्या भारतातला होता. हा आनंदाचा भाग आहे. म्हणून तिथे गेल्यावर मलाही तो भाव अनुभवता आला. तर या बोधिवृक्षाची डहाळी किंवा एकंदर पानं, म्हणजे पानं खाली पडले की ते सुद्धा लोक जमा करतात आणि त्यालाही धार्मिक स्थान प्राप्त झालेलं आहे. आणि त्या वृक्षाला काहीही होऊ नये, म्हणजे कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ नये यासाठी संरक्षण व्यवस्था आहे, कडक संरक्षण व्यवस्था आहे. आणि समजा त्याच्यात काही ओलाढाली झाल्या, म्हणजे इतक्या वर्षाचा साधारणतः 2-2,500 वर्षा, 2,250 वर्षापूर्वीचा तो वृक्ष आहे, तर त्याचं नुकसान होऊ नये म्हणून डॉक्टरांची नेमणूक केली आहे. त्याचं तापमान, त्याच्यात होणारे बदल, जसं माणसात होणारे बदल डॉक्टर तपासतात तसं त्या वृक्षामध्ये होणारे बदल सुद्धा लोक तपासतात. तर असं अतिशय महत्वाचं स्थान ते आहे अनुराधापूरला. अनुराधापूरला महाबोधी विहार सुद्धा आहे. जसं आपल्याकडे गयेला महाबोधी विहार आहे तसं त्याला महाबोधी विहार म्हणतात, काही लोक टेम्पल म्हणतात, कारण मंदिरासारखी त्याची रचना आहे, पण ते महाबोधी विहार आहे. तसंच महाबोधी विहार हे अनुराधापूरला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो श्रीलंकेमध्ये, म्युझियम असेल की आणखी बागा असतील किंवा काही रस्त्यावर सुद्धा त्या बोधिवृक्षाच्या डहाळ्यांची रोपं तयार करून झाडं लावण्यात आली आहे आणि त्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे. म्हणजे श्रीलंकेत या बोधिवृक्षाला अतिशय महत्वाचं स्थान आहे.
आता बुद्धाच्या विचारात कुठे बसते की नाही हा विचार विचारवंतांनी करावा. मुळात एखाद्या झाडाखाली ज्ञान प्राप्त होते का की नाही हाही विचार विवेकवादी वृत्तीला, विवेकवादी तर्काला न पटणार आहे. आणि जी माहिती मिळते बुद्धाच्या बद्दल तर त्यांना आणखी एका नदीच्या काठावर अशाच तऱ्हेने बोधिवृक्षाच्या खाली ज्ञान प्राप्त झालं होतं अशी माहिती आहे. तो भारतात नाही आहे, त्या ठिकाणी नदी तिकडे नेपाळमध्ये असेल कदाचित. पण बुद्ध हे नेपाळी होते, ते काही भारतीय नव्हते आताच्या संकल्पनेत आपण पाहायचं तर. पण त्यांची मूर्ती नेहमी अर्धोन्मिलित दाखवण्यात येते. अर्धोन्मिलित ही जी अवस्था आहे ती ध्यानी लोकांची अवस्था आहे. पण मुळातच जी नेपाळी लोक जे डोळे पूर्ण उघडत नाही त्याचाही प्रभाव बुद्धाच्या मूर्ती घडवण्यावर झालेला आहे, चित्रांवरही झालेला आहे, हे एक वास्तव आहे. तर अशा तऱ्हेचा हा जो बोधिवृक्ष आहे याची एक डहाळी किंवा त्याचं रोप सुद्धा गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्यात आहे, नाशिक शहराला लागून असलेला अंबड जो भाग आहे तो MIDC area आहे, त्या ठिकाणी त्रिरश्मी लेणी आहे आणि त्या लेणीच्या पायथ्याशी एक बौद्ध विहार आहे. त्या ठिकाणी एक विदुरा विक्रमसिंघे, विक्रमसिंह, सिंह सिंह शब्दाला खूप महत्व आहे तिथे. तर ह्या विदुर शब्द पहा, विदुर शब्द कसा आहे, कृष्ण कथेत विदुर येतो. मग तिथे रामाच्याही नावाचा जागर होतो, तिथे रामाचे नाव ठेवणारी लोक आहेत, सीतेचं नाव आहे, रामाच्या आईचं नाव कौशल्या ठेवणारी मुली मी पाहिल्या. तर तसंच हा विदुर जो आहे तो कृष्ण कथेत येतो, त्याचाही प्रभाव त्या ठिकाणी आहे. कृष्णाच्या मूर्ती सुद्धा तिथल्या म्युझियममध्ये आम्ही पाहिल्या, रामाच्याही मूर्ती पाहिल्या, परशुरामाच्याही मूर्ती पाहिल्या. म्हणजे म्युझियममध्ये आपण गेलो की त्या भागात कोणती संस्कृती नांदत होती त्याचा अंदाज आपल्याला येतो. जैन तीर्थंकरांच्या मूर्ती आहेत, बुद्धाच्या तर आहेत, बुद्धपाद आहेत, अनेक यंत्र सुद्धा आहेत, म्हणजे तंत्र संप्रदाय सुद्धा त्या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे बुद्धाच्या मूळ विचाराशी फारकत घेऊन अनेक गोष्टी श्रीलंकेत आज स्थिरावलेल्या आहे. या विदुरा विक्रमसिंघेचा उल्लेख मी यासाठी केला, तो श्रीलंकेचा सांस्कृतिक मंत्री आहे आणि त्या सांस्कृतिक मंत्र्यांनी तिथली जी डहाळी म्हणा की तिथलं रोप बोधिवृक्षाचं आणलं आणि अंबड या ठिकाणी ते लावलं, म्हणजे जे buddha vihar आहे त्रिरश्मीच्या पायथ्याशी लावलं. तेव्हा त्यांनी एक भाषण दिलं होतं, ते सुद्धा मीडियात आलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की श्रीलंकेचा संबंध, या श्रीलंकेत फक्त बुद्धाचाच संबंध आहे, रावणाचा श्रीलंकेशी काहीही संबंध नाही. हे विधान गेल्या वर्षी गाजलं होतं, त्याचा उल्लेख मी यापूर्वी सुद्धा केला होता. फक्त त्या मंत्र्याचं नाव मी सांगितलं नव्हतं, त्याचं नाव विदुरा विक्रमसिंघे नाव आहे. आपण जर नेटवर सर्च केलं तर आपल्याला ती माहिती मिळेल. अशा तऱ्हेने बुद्धाच्या विचाराशी फारकत घेणाऱ्या बऱ्याच गोष्टी बौद्ध देशांमध्ये अस्तित्वात आहे आणि त्याला अतिशय महत्वाचं स्थान प्राप्त झालं आहे. आणि जे जे लोक आपल्या भारतातील लोक तिथे तीर्थयात्रेला जातात, थायलंड असेल, नेपाळला तर जवळच आहे, आपल्या लागूनच आहे, किंवा चीन आहे, जपान आहे, अनेक देश आहे, कंबोडिया आहे, आणि मुस्लिम देशांमध्ये सुद्धा मलाया, मलेशिया त्याही ठिकाणी बुद्धाचा प्रभाव आहे. जावा, सुमात्रा, बाली या बेटामध्ये बुद्धाचा प्रभाव आहे आणि इजिप्तमध्ये सुद्धा बुद्ध मूर्ती सापडली आहे. म्हणजे अशा ठिकाणी अशा प्रकारे बुद्धाचा विचाराचा प्रभाव किंवा अमेरिकेत बुद्धाच्या मूर्ती सापडल्या आहेत. तर अशा तऱ्हेने बुद्धाच्या विचाराचा प्रभाव जगातल्या अनेक देशांवर होता कोणी एकेकाळी. आज कमी अधिक असेल नसेल हा भाग वेगळा, पण विचाराचा प्रभाव आहे. संप्रदाय नाही पण विचाराचा प्रभाव आहे. पण त्या त्या ठिकाणी तंत्रधर्म प्रस्थापित झालेले आहेत. तंत्रधर्मातल्या अनेक प्रथा परंपरा प्रस्थापित झाल्या आहेत. त्या प्रथा परंपरा समर्थनीय नाहीत, पण आपल्या देशातून तिथे जाणारे जे तीर्थयात्री आहेत ते त्याचं अनुकरण करू शकतात, तिथले मंत्रतंत्र इथे आणू शकतात. किंवा भारतातल्या अनेक बौद्ध विहारांना जपानी म्हणा की सिंगापूर किंवा इतर श्रीलंकेच्याही तिथल्या संघटनांनी दान दिलेलं आहे आणि ते दान दिल्यामुळे मग तिथली संस्कृती आपल्याकडे आलेली आहे. जसं आता नागपूर जिल्ह्यात कामठी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी सुरेखा कुंभारे यांनी बौद्ध स्तूप उभारला, त्याला गोल्डन टेम्पल असं काही नाव आहे, ड्रॅगन पॅलेस नाव आहे. आता ड्रॅगन तुम्ही स्वीकारला की नागाबद्दलच्या समजुती तुम्हाला स्वीकारणं भाग आहे, तिथली प्रार्थना सुद्धा वेगळी आहे. अशा तऱ्हेने जपानी आणि चिनी देशातल्या ज्या संस्कृती आहेत त्याचा प्रभाव आपल्याकडे पडू शकतो आणि मग बुद्धाचा मूळ विचार जो आहे, जो बुद्धिप्रामाण्यवादी मानला जातो, तो नाहीसा होऊ शकतो. ही भीती आपण बाळगली पाहिजे. भीती बाळगून चालणार नाही. विवेकवादाचा प्रचार आपण केला पाहिजे, बुद्धाच्या मूळ विचाराचा प्रचार केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा मुख्य हेतू हाच होता की त्यातल्या विकृती आपण टाळाव्यात आणि जो विवेकवाद आहे तो स्वीकारावा. पण आपण आता अनेक चॅनल्सवर, आता मी अनायासे काही अलीकडे पाहिले काही युट्यूब चॅनल, त्यामध्ये मग प्रतिवाद झालेला आहे सनातनी लोकांशी. सनातनी शब्द आता नवीन आता प्रस्तुत झाला. हिंदू हा धर्म नाही हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यामुळे सनातनी हा एक पर्याय आपल्या राज्यकर्त्यांनी प्रचारित केला. म्हणून सनातन धर्म हा बुद्धाच्याही आधीचा होता आणि बुद्धाचा जो महायान पंथ आहे बौद्धांचा तो सनातनी आहे. अशा प्रकारच्या अनेक पोस्ट किंवा अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम युट्यूबवर आहे आणि त्याला उत्तर देण्याकरता वज्रयान पंथाचं, तंत्रयान पंथाचं, सहजयान पंथाचं समर्थन करणारे बौद्ध विद्वान सुद्धा आता सरसावले आहेत. आणि यातून नुकसान असं होणार आहे की बुद्धाचा मूळ विचार बाजूला राहील आणि बुद्धासोबत बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सुद्धा बाजूला राहण्याची शक्यता आहे. तेव्हा आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. ही सगळी माहिती घेताना एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.